मीटिंग आहे, पाटबंधारे सगळा विषय काय सांगाल?
ही आपल्या नियामक मंडळाची बैठक आहे की हे नियमितपणे महामंडळाच्या अंतर्गत सुरू असणाऱ्या वेगवेगळ्या कामांचा आणि भविष्यातील योजनेचा आढावा आपण घेतोय. बऱ्याच वर्षानंतर खरं या नियामक मंडळाच्या बैठका आता त्यांच्या मुख्यालयात होत आहेत आणि त्यामुळे सविस्तर आढावा आज आपण करणार आहोत.
दुसरा म्हणजे भूषण गवईंनी काल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांची सुद्धा बऱ्याच प्रमाणात चर्चा झाली, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला मनस्वी अतिशय आनंद आहे आणि मी आपले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी मान्य भूषण गवई साहेबांची जी निवड झाली त्यांचं तुम्ही मनापासून अभिनंदनच करतोय. अतिशय जर म्हणजे अपराईट आणि निर्भीडपणे काम करण्याची त्यांची ख्याती आहे. आपल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सुद्धा त्यांनी काही काळ काम केलंय आणि त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी छाप या ठिकाणी उमटवली होती आणि मग मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून आहे.
त्यांनी पद घेतल्याबरोबर एक म्हणजे न्याय खात्याला निधी मिळत नाही असं सांगितलं. रोजगार हमी योजना खातं आहे, त्यांची जी बिल आहेत एक वर्षापासून अधिक काळ पेंडिंग आहे किंवा इतर खात्यांची सुद्धा हीच अडचण झाली, निधीची कमतरता आहे.
नाही, असं आहे की आता बजेट आता झालंय, आता पुरवणी मागण्या जुलैमध्ये होतील. आता जे मागच्या सरकारचं दायित्व जे होतं लाडक्या बहिणींचं, ते आता योजना पण व्यवस्थित सुरू आहे. अशा बाकीच्याही कमिटमेंट आहेत सरकारच्या, पण निधी उपलब्ध होत नाही असं नाहीये. थोडं बॅलन्सिंग ऑफ the budget करताना थोडा पुढे मागे होत असेल, परंतु मी मागे एकदा म्हटलं होतं की मंत्र्याने सुद्धा त्या संदर्भात जाहीर वक्तव्य करणं काही उचित नाहीये, चुकीचं आहे.
तुम्ही बैठक घेत आहेत, मराठवाड्यामध्ये पाणी प्रश्न ज्वलंत आहे, त्यासाठी काही दिलासा म्हणून काही निर्णय घेता येईल का?
नाही, आता काय आहे की म्हणजे मागच्या काही 2-3 वर्ष जर आपण आकडेवारी पाहिली की जायकवाडीमध्ये 5% सुद्धा पाणी नसायचं, 5 TMC, आज 30 TMC पाणी आहे. म्हणजे आज धरणाची परिस्थिती सगळ्यात चांगली आहे. आणि ते करत असताना अन्य बाकीच्या उपाययोजना आम्ही जे करतो आता, म्हणजे जायकवाडीच्या कालव्यांचं लाईनिंग करणं, आज 50-50% वॉटर लॉस आहे कॅनॉलमधून पाणी जे वाहत आहे. विशेष करून आता डाव्या कालव्याचं काम ते चालू सुरू आहे, पण उजव्या कालव्याला तीच स्थिती आहे. परत धरणातून गाळ काढण्याचा एक मोठा कार्यक्रम आम्ही घेतोय. आणि मराठवाड्यातील जे जे प्रकल्प आहेत त्याला आता जो पूर्वी आमचा जो टप्पा 1, टप्पा 2 असे दोन भाग केले होते आम्ही निधी उपलब्धतेनुसार. आता नाबार्डनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यामुळे जे प्रलंबित प्रकल्प आहे 2 वर्षात पूर्ण होणार आहे, 3 वर्षात पूर्ण होणार आहे, निधीमुळे ते 10-10 वर्ष लागले असतील, ते आम्ही आता वेळेत पूर्ण करतो.
भारत पाकिस्तान इकडे युद्ध सुरू आहे, दुसरीकडे बलुचिस्ताननं स्वतःच्या स्वातंत्र्याची घोषणा केली, त्यांनी भारताला आव्हान केले तिथल्या बलुचिस्तान.
मराठ्यांनी की त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात कठोर पाऊल उचलावं आणि आम्ही सुद्धा इथून सोबत तयार आहोत. पाकिस्तानमध्ये हा दुसरा तिढा निर्माण झालेला आहे.
असं याला फार मोठा इतिहास आहे पूर्वीचा. अटकेपार झेंडा जो म्हटलो आपण लावलेला आहे तो बलुचिस्तानपर्यंत होता ना त्यावेळी. त्यावेळी त्याचा मराठ्यांचा इतिहास तेवढाच मोठा प्रगल्भ आहे आणि फार मोठा आहे. स्वाभाविकपणे बलुचिस्तान हे बळकवलेलाच प्रदेश आहे पाकिस्तान. त्यांनी त्याच्यातून त्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो म्हणून त्या लोकांनी एक स्वातंत्र्याचा नवा लढा सुरू केलेला आहे. मध्ये ते ट्रेन हायजॅक झाली किंवा पाकिस्तानच्या विशेष करून आज तालिबानकडूनही पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमण सुरू आहे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काही पडसाद उमटतील, पाहूया आपण. पण
निधीचं जे आहे तर अनेक योजनांना निधी द्या, रोजगार हमीचे पैसे पुरत नाही, बऱ्याच गोष्टी होतात. कुठेतरी सरकारमध्ये अजून यावेळेस आर्थिक ओढताना हे मान्य करावं लागेल.
म्हणजे सर, कसं आहे, लाडकी बहीण तुमच्यासाठी गेम चेंजर ठरते, मात्र हीच लाडकी बहीण आता इतकी खदखद निर्माण करते की सगळ्या खात्यांचे पैसे फक्त त्या योजनासाठी जातात.
नाही, असं काही नाहीये बरं का. आता मी म्हणा मग अशी बॅलन्सिंग ऑफ the बजेटचा जो मुद्दा आहे त्याला काही निधी आता उपलब्ध झाला आहे, काही निधी आता जूनच्या पुराणी बजेटमध्ये पुराणी मागण्या येतील त्यामध्ये उपलब्ध होईल. एखाद दोन महिने निधी उपलब्ध होणं उशीर होईल, पण निधी उपलब्ध नाहीये, होत नाही असं म्हणणं काही चुकीचं आहे. म्हणजे तसं
खर्चातही मोठी कपात केली आहे. खरंच निधी उपलब्ध होईल की फक्त हे आता असंतोष शमवायचं एक कारण?
नाही, मला वाटत नाही की असंतोष काय, असं कुठंच असंतोष नाही, सगळीकडे समाधान आहे.
पालकमंत्र्यांनीच असंतोष व्यक्त केला होता म्हणून.
ठीक आहे, मग त्यांचा मला वाटतं गैरसमज हा.
बंद करून द्या म्हणाले. पैसे नसतील तर खातं बंद करून द्या म्हणाले.
नाही, मला वाटतं शिरसाट साहेब नव्याने मंत्री झालेत ना, थोडं त्यांनी या सगळ्या एकूण प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं माझं मत आहे. Thank you.
Sir, Hindi 2-3
अरे जाऊ दे आता, कसं.
सिंधू नदी वाला.